आजीने सांगितलेली लहानपणापासून उंदरांना पळवण्यासाठी ही ट्रिक वापरलेली, कुठलीही साफसफाई न करता घरातून उंदीर बाहेर पळवणारी देशी व घरगुती ट्रिक. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या घरात जर उंदीर झाले ना की काय करावे आणि काय नाही आपल्याला समजत नाही आणि मला तर खूप भीती वाटते. एकही उंदीर जर घरात आला तर लगेच मी ही ट्रिक करते. ही ट्रिक केली की तो उंदीर घरात राहतच नाही, स्वतःच हे खातो आणि त्याचा त्याचा बाहेर देखील निघून जातो. आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचे पॉयझन नसते, म्हणून लहान मुलांनी जरी हात लावले तरी यामुळे आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही. आणि खाल्ल्यानंतर उंदीर कुठेही लपून बसत नाही, तर तो मोकळी जागा शोधतो, कारण हे खाल्ल्यानंतर त्याला श्वास घेण्यास त्रास होतो आणि म्हणूनच तो बाहेरचा मार्ग स्वीकारतो. आणि म्हणूनच नंतर त्याला शोधून घरातली साफसफाई करत बसा असा कुठलाही प्रकार देखील यामुळे होत नाही. तर यासाठी मी काय करते, तर गव्हाचे जे पीठ आहे हे घेते, यामध्ये लाल मिरची पावडर साधारण अर्धा चमचा आणि अर्धा चमचा साखर, साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील टाकू शकता, 1 चमचा खाण्याचे तेल म्हणजेच गोड तेल, आणि येथे मी तंबाखू घेतली आहे. तंबाखू मी याप्रमाणे बारीक करून घेतली आहे हाताने, म्हणजे याची जरा पावडर होते. आणि ही साधारण 1 चमचा घ्यायची आहे. यामध्ये टाकून हे थोडेसे पाणी टाकून याप्रमाणे मळून घ्या, म्हणजे आपल्याला याच्या गोळ्या तयार करता याव्या. हे बघा, याप्रमाणे ही पीठ तयार करून घ्या. आणि आपल्याकडे अशी रीळ असेल ना तर यामधील जो दोरा संपला तर उरलेल्या नळीचे याप्रमाणे भाग करून घ्या आणि यामध्ये हे जे पीठ आहे हे टाकून द्या. याप्रमाणे पॅक करा. हे बघा, याप्रमाणे या गोळ्या तयार करा किंवा लाडूप्रमाणे देखील तुम्ही या तयार करून घेऊ शकतात. हे बघा, हे आपण जर उंदीर ज्या ज्या ठिकाणी येतात त्या त्या ठिकाणी ठेवले ना तर यामुळे याच्या वासामुळे हे उंदीर जे आहेत हे आकर्षित होतात आणि हे खाण्याच्या मोहामुळे ते बरोबर या गोळ्या शोधत येतात आणि या गोळ्या पटापट खाऊन घेतात. आणि ही गोळी एक वेळेस त्यांच्या पोटात गेली की त्यांना त्रास होतो व हे घरातून बाहेर निघून जातात. तर ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल की येथे उंदीर येतात त्या त्या ठिकाणी तुम्ही या गोळ्या ठेवू शकतात. या गोळ्या तुम्ही अशा जरी ठेवल्या तरी देखील चालेल किंवा पेपर घ्या, पेपरवर ठेवून द्या. परंतु हो, या गोळ्या जोपर्यंत ताज्या आहेत तोपर्यंतच याचा फायदा होतो. एका वेळेस जास्त तयार करून ठेवाल व या गोळ्या जर कडक झाल्या तर यामुळे फायदा होणार नाही. तर ताज्या गोळ्या तयार करून रात्री ठेवून द्या, सकाळी सर्व उंदीर घरातून बाहेरच निघून जातील. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा, कारण खूप प्रभावी उपाय आहे. यामुळे नक्कीच आपल्याला फायदा होतो. घरातील उंदीर कसे पटापटा निघून गेले हे देखील लक्षात येणार नाही. धन्यवाद.